दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेमकं काय करणार, कोणता निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. विविध प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. मनसे निवडणूक लढवणार, मनसे महायुतीमध्ये जाणार, मनसे काही जागा कमळ चिन्हावर लढवणार, धनुष्यबाणावर लढवणार, अशा चर्चांना उधाण आलं होतं. अशातच राज ठाकरे यांची दिल्लीवारी झाली आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या. मात्र दिल्लीवरून आल्यानंतर राज ठाकरेंनी एक मोठा पॉज घेतला. ते काहीही बोलले नाहीत आणि गुढीपाडव्याच्या सभेत त्यांनी थेट आपला बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला जाहीर केला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना विधानसभा लढवण्याचा आदेश दिला. ज्या क्षणाला राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला त्याच क्षणाला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना एक लाख मतांचा बोनस मिळाला आणि विरोधकांना एक लाख मतांचा फटका बसला. खरं तर आता चर्चा सुरू आहे, एक लाख मतांचा बोनस कुणाला, एक लाख मतांचा फटका कुणाला? मनसेची कमाल, अपक्षांची धमाल. म्हणजे भाजपला अनुकूल वातावरण हे होत गेलंय. जे अपक्ष उभे राहत आहेत त्याचा फायदा हा कपिल पाटील यांना होईल आणि त्यातच मनसेची एक लाख मतं ही त्यांच्या पारड्यामध्ये जाणार आहेत. खरं तर मागच्या प्रमाणे दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मनसेचा पाठिंबा हा काँग्रेसला होता. म्हणजे सुरेश टावरे हे जे उमेदवार उभे होते त्यांना तो पाठिंबा दिला गेला होता. यावेळेसही मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते हे महाविकास आघाडीकडेच जातील असं सांगितलं जात होतं. मात्र अनपेक्षित असं घडलं आणि महायुतीला पाठिंबा जाहीर झाला. म्हणजे आपण जर दोन हजार नऊचं इलेक्शन बघितलं, दोन हजार चौदाचं बघितलं, दोन हजार एकोणीसचं बघितलं तर तिन्ही वेळेस मनसेची मतं ही भाजपला मिळालेली नाहीत. कारण त्यामध्ये दोनदा तर निवडणूक मनसेने लढवलीच होती लोकसभेची, दोन हजार एकोणीसची लढवली नाही, पण पाठिंबा सुरेश टावरेंना जाहीर केला होता. आता या मतदारसंघामध्ये आम्ही जी सांगतोय की एक लाख मतं ही मनसेची आहेत, ती कशाच्या आधारावर ते आपण बघूया. दोन हजार नऊ ला या मतदारसंघामध्ये लोकसभेला डी के म्हात्रे हे उभे राहिले होते. तेव्हा मनसेची खूप हवा होती. डी के म्हात्रे हे चांगल्या पद्धतीने निवडणूक लढले आणि त्यांना एक लाख सात हजार नव्वद मतं मिळाली.
ते तिसऱ्या क्रमांकावर होते. म्हणजे एकूण अठरा टक्के मतं ही डी के म्हात्रेंनी दोन हजार एक नऊ ला घेतली होती. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदाला निवडणूक झाली, त्यावेळेस उमेदवार बदलला गेला. बाळ्यामामा म्हात्रे जे आत्ताचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते त्यावेळेस मनसेचे उमेदवार होते दोन हजार चौदाला. तिथे मात्र त्यांना मतदान कमी झालं, म्हणजे त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस, म्हणजे डी के म्हात्रेंपेक्षा चौदा हजार मतं त्यांना कमी मिळाली होती. बाळ्यामामा म्हात्रे यांचाही तिसरा क्रमांक आला होता, दहा पॉईंट सत्तर टक्के एवढं मतदान त्यांना झालं होतं. सात टक्के मतं ही काहीशी कमी झाली होती. म्हणजे दोन्हींची जर तुलना आपण जर केली तर तिकडे त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस म्हणजे चौऱ्याण्णव हजार आणि इकडे एक लाख सात हजार, ॲव्हरेज एक लाख मतं ही दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांना मिळाली दिसतात. दोन हजार एकोणीसला मात्र सुरेश टावरेंच्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभी होती. यावेळेस मात्र तीच मनसे भाजपाच्या पाठिंब्यावर उभी राहणार आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसला लोकसभा लढले नाही, विधानसभा लढले. सहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा ही मनसे लढली. त्यामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये लक्षणीय मतं मिळाली, म्हणजे त्यांना दुसऱ्या क्रमांकावर ते जरी राहिले असले तरी एकोणचाळीस हजार मतं ही मनसेच्या उमेदवाराला भिवंडी ग्रामीणमधनं मिळाली होती. भिवंडी पश्चिममध्ये मात्र दोन हजार सहाशे एवढ्याच मतांवर त्यांना थांबावं लागलं. भिवंडी पूर्वमध्ये एक हजार चारशे बहात्तर म्हणजे नाममात्र मतं मिळाली. कल्याण पश्चिममध्ये मात्र अडतीस हजार मतं त्यांना मिळाली. चार विधानसभा मतदारसंघामध्ये एक्क्याऐंशी बहा एक्क्याऐंशी हजार बहात्तर मतं त्यांना मिळाली होती. म्हणजे दोन मतदारसंघ जे शहापूर आणि मुरबाड हे त्यांनी लढवले नव्हते, ते जर त्यांनी लढवले असते तर त्यांना वीस हजार मतं मिळाली असती. म्हणजे ही एक्क्याऐंशी हजार आणि न लढवलेली ती वीस हजार म्हणजे लाखभर मतं. दोन हजार नऊलाही लाख मताचा आकडा त्यांनी पार केला होता. दोन हजार चौदाला ते चौऱ्याण्णव हजारावर थांबले होते. दोन हजार एकोणीसलाही लाखभर मतं त्यांना सहज मिळाली होती. म्हणजे आता मनसेकडे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख मतं आहेत. कदाचित त्याच्यामध्ये वाढ झाली असेल, कारण आता मनसेकडे काही ग्रामपंचायती आहेत, काही पाच वर्षामध्ये बरीचशी जी त्यांची घोडदौड आहे ती चांगल्या प्रकारे या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि त्याच्यामुळं एक लाख मतांवर आपण जरी ठाममध्ये राहिलो, मात्र एक लाख मतं ही महायुतीला मिळतील का? म्हणजे महायुतीचे जे आता उमेदवार आहेत कपिल पाटील, त्यांना ही मिळतील का? तर हो, म्हणजे आमचा जो अंदाज सांगतो की ती मतं याच्यासाठी मिळतील की राज ठाकरे यांनी आधी पत्ते ओपन केले नसले तरी भाषणाच्या शेवटी त्यांनी सांगितलं होतं कार्यकर्त्यांना की तुम्ही विधानसभेच्या कामाला लागा.
अमित शहांची जी चर्चा झाली किंवा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली, त्याच्यातून काही सोर्स कडून जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या विधानसभेमध्ये काही जागा या मनसेला दिल्या जाणार आहेत. म्हणजे मनसे हा चौथा पार्टनर असणार आहे. आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातली एक जागा ही मनसेला देण्यात येणार आहे. आता जर ती मनसेला देण्यात जर येणार असेल जागा, यावेळेस जर गडबड काय केली तर भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते ते खुनशी कार्यकर्ते, तुम्ही आत्ता मदत नाही केली तर त्यावेळेस ते मदत करणार नाही आणि त्यामुळं त्यांना मतदान करावं लागेल. भारतीय जनता पार्टीला त्यांना मतं द्यावी लागतील. खरं तर मनसेचे कार्यकर्ते हे राज ठाकरेंचा आदेश पाळणारे कार्यकर्ते आहेत. आणि त्याचबरोबर आता भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या भोवती आता कॅमेरे लावले असतील, कोण कुठे जातोय, कोण कोणाला भेटतोय, कोण कुठे मतदान करणार आहे, पदाधिकाऱ्यांमध्ये काय हालचाली चालू आहेत, या सगळ्या टिपल्या जातील. कारण भाजप हा असा एक पक्ष आहे तर तो कोणतीही संधी हे हातची जाऊ देत नाही, कुठलीही संधी ते वाया घालवत नाहीयेत. आता एवढी मोठी लाखभर मतांची संधी आयतीच मिळाली, तिथे ते सहज वाया घालवतील अशातला भाग नाही. मात्र जेव्हा पक्षाचा उमेदवार नसतो त्यावेळेस कार्यकर्ते हे सैरभैर असतात, कोणाला मतं द्यावी ते त्यांच्या हातात असतं. त्याच्यातले ऐंशी टक्के पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे पक्षाची इमेज टिकवून ठेवण्यासाठी, कारण मनसेनी पाठिंबा भाजपला दिला आणि मतं काँग्रेसला द्यायला सांगतात, त्यामुळं पदाधिकाऱ्यांची विश्वासार्हता डळमळीत होते, म्हणून तसं काही पदाधिकारी करत नाही, जे वरिष्ठ पदाधिकारी ते करत नाही मतदारसंघातील. ते ऐंशी टक्के मतदान हे होत आहे, वीस टक्के जे मतदान आहे ते इतरत्र जात आहे. म्हणजे कधी उमेदवारावर राग असतो, पक्षावर राग असतो, काही नातीगोती असतात, मित्रताचे संबंध असतात, त्यामुळे वीस टक्के मतं हे आम्ही आम्ही जे काही सर्वे करतो त्याच्यामध्ये धरतो, ते वीस टक्के मतं ही इतरत्र जातील. तरीही लाखभरच मतं याच्यासाठी मिळतील, शंभर टक्के मतं याच्यासाठी मिळतील की जेव्हा एखादा पक्ष दुसऱ्या पक्षाला जेव्हा पाठिंबा देतो तर जी हवा तयार होते त्या हवेवर ही वीस टक्के मतं वाढतात. म्हणजे आता या मतदारसंघामध्ये काय होईल, यांच्या पाठीशी शिवसेना आहे, यांच्या पाठीशी राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, आता मनसेही आलेली आहे आणि मनसेकडं ही लाखभर मतं आहेत हे या मतदारसंघात सगळ्यांना माहिती आहे. तर सुशिक्षित मतदार जो आहे तो विचार करतो, कुमठावरचा मतदार आहे तो विचार करतो. म्हणजे आता कोणाला मतदान करायचं, तर विजयी उमेदवाराला जर मतदान करायचं असेल तर विजयी कोण होणार आहे याचे अंदाज बांधले जातात आणि त्याच्यामुळे एखाद्या पक्षाने पाठिंबा दिल्यानंतर ती जी हवा तयार केली जाते, ती हवा तयार जी होते, माहोल तयार जो होतो त्याचा फायदा हा त्या राजकीय पक्षाला होतो. आणि म्हणून वीस टक्के मतं इकडे तिकडे गेलेली असली तर ते हवेवर ती वीस टक्के मतं जी आहेत ती बरोबर त्या पक्षाला आपोआप बोनस मिळतात. म्हणजे फक्त नुसता राज ठाकरे यांनी पाठिंबा जरी जाहीर केलाय तरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हालचाल चालू आहे. म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण बदलल्याची भावना तयार होते. आणि म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे काही नबला पक्ष नाहीये. म्हणजे प्रत्येक लोकसभा निवडणुकीत जर आपण बघितलं तर हे तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची मतं ते घेतात निवडणूक लढल्यानंतर. आणि म्हणून त्यांची जी एक गठ्ठा मतं आहेत ती मतं जर महायुतीला मिळाली तर लाखभर मतांचा बोनस हा नक्कीच महायुतीच्या उमेदवाराला मिळेल आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मात्र तो लाखभर मतांचा फटका बसेल.